सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जयपूर येथे पार पडलेल्या Forever Star India Award season five या प्रतिष्ठित राष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत धुळ्याच्या सोळा वर्षीय तन्वी यतीन खैरनार हिने मिस टीन इंडियाचा किताब पटकावून जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. सिस्टेल स्कूलमध्ये इयत्ता दहावीत शिकणाऱ्या तन्वीने या स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले होते. संपूर्ण भारतातून आलेल्या पाच हजार स्पर्धकांमधून तन्वीची प्रथम क्रमांकावर निवड झाली आहे. तिचे आजोबा आणि मराठी चित्रपट सृष्टीतील नाव असलेले स्वर्गवासी यादव खैरनार तसेच वडील भारत खैरनार यांचा वारसा पुढे नेत तन्वीने ग्लॅमर आणि फॅशनच्या जागतिक स्तरावर आपली मोहर उमटवली आहे. शनिवारी पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत तन्वीने आपल्या या अविस्मरणीय प्रवासाचे अनुभव माध्यमांशी शेअर केलाय. या स्पर्धेसाठी तिला आंतरराष्ट्रीय कोरिओग्राफर शाय लोबो आणि लंडनचे ड्रेस डिझायनर सिद्दीक रजा यांचे मार्गदर्शन लाभलंय. तर स्थानिक स्तरावर छायाचित्रकार सचिन पाटील आणि मेकअप आर्टिस्ट गायत्री व टीना पाटील यांनी सहकार्य केलंय. एकोणावीस ते एकवीस डिसेंबर दरम्यान झी स्टुडिओ जयपूर येथे पार पडलेल्या या स्पर्धेत तन्वीने विविध फेऱ्यांमध्ये आपले कौशल्य सिद्ध केले. आपल्या यशाचे श्रेय तिने मार्गदर्शक आणि समस्त धुळेकरांना दिले असून भविष्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे नाव उंचवण्याचा मानस तिने यावेळी व्यक्त केलाय.
अ, तर आता माझी मी तुम्हाला ओव्हरऑल जर्नी सांगेल की ती कशी स्टार्ट झाली. अ, माझी आंटी आहे गायत्री आंटी, त्यांनी मला असं अ, मला एक सजेशन दिलं की तू Miss India, Miss Teen India याच्यामध्ये पार्टिसिपेट कर. तर मला तेव्हा इतकी आयडिया नव्हती त्याची, बट मी ऑनलाईन बघितले त्याचे व्हिडिओज आणि मला इंटरेस्ट डेव्हलप झाला त्याच्यामध्ये. मग मी माझं रजिस्ट्रेशन केलं. अ, माझं ऑडिशन झालं. सर्वात आधी ऑडिशनचं माझं रिपोर्ट कार्ड आलं, त्याच्यामध्ये मला समजलं की मी पुढच्या स्टेपसाठी सिलेक्ट झाली आहे. त्याच्यानंतर आमचे दोन तीन राऊंड झाले सिटी विनरसाठी. ते आपल्याला पुढे पाठवण्यासाठी आणि आपल्याला आपल्या सिटीचं विनर बनावं लागेल, म्हणजेच मला मिस india बनण्यासाठी आणि मला मिस धुळे बनावं लागेल असं होतं. तर मग त्याचे दोन तीन राऊंड झाले, ते मी पूर्ण कंप्लीट केले आणि त्या राऊंडनंतर आम्हाला कळालं की हो, मी सिटी विनर होऊन गेली आहे, म्हणजेच मी मिस धुळे झाली. मिस धुळेनंतर आता आमचे नेक्स्ट टास्क होता ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचायचा. ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचायचा आमचा एक दुस नंतरचा टास्क होता. त्याच्यासाठी आम्हाला भरपूर पाच सहा राऊंड झाले आमचे. ते पाच सहा राऊंडमध्ये मी माझं पूर्ण बेस्ट दिलं, वन हंड्रेड पर्सेंट दिलं आणि त्याच्यानंतर अम, खूप मेहनत करून, खूप इम्प्रूव्हमेंट करून मला समजलं की मी Forever Miss Teen India season फाईव्हची finalist आहे. त्याच्यासाठी पण मी लास्ट टाईम इकडे आलेली होती, जेव्हा मी फायनलिस्ट डिक्लेअर झाले होते, तेव्हा पण माझी तुमच्या सर्वांसोबत मीटिंग झालेली आणि मी तुम्हाला सर्वांना प्रॉमिस केलं होतं.
की मी जिंकून येणार म्हणजे येणार. त्याच्यासाठी मी परत खूप एफर्ट्स दिले. आम्ही जयपूर, राजस्थान इकडे गेलो. हॉटेल रॉयल ऑर्चिड नावाचं हॉटेल आहे तिकडे, जिथे हे तीन दिवस माझे गेले. अ, तिकडे आमचे भरपूर राऊंड झाले. एक क्वेश्चन आन्सर राऊंड झाला, आमचं कल्चरल राऊंड झाला, ज्याच्यामध्ये मला मी आता महाराष्ट्राला तिकडे रिप्रेझेंट करत होती. तर मी एकटी मुलगी महाराष्ट्राची तिकडे रिप्रेझेंट करत होती आपल्या पूर्ण महाराष्ट्राला आणि मला ते आपल्या महाराष्ट्राला एका आउटफिटच्या थ्रू रिप्रेझेंट करायचं होतं. आमचा तो एक झाला कल्चरल राऊंड, एक झाला क्यू अँड ए राऊंड आणि एक झाला रॅम्प वॉक राऊंड. ते तीन राऊंड्स पण माझे क्लिअर झाले आणि नंतर आमचा जो मी टॉप टूमध्ये आली मिस टीन इंडियाच्या आणि त्याच्यानंतर मग मी विनर झाली Forever Miss Teen India two thousand twenty five.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप यूट्यूब देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.